मीरा भाईंदरच्या राजकारणात अनन्यसाधारण महत्त्व असलेले माजी आमदार गिल्बर्ट मेंडोन्सा यांनी ठाणे लोकसभा महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांना आपला पाठिंबा जाहीर केला आहे. गिल्बर्ट मेंडोन्सा यांच्या पाठिंब्यामुळे विजयाच्या मताधिक्यासाठी मोठी वाढ होईल, असा विश्वास नरेश म्हस्के यांनी व्यक्त केला. माजी आमदार गिल्बर्ट मेंडोन्सा हे मीरा भाईंदर शहराचे गेली अनेक वर्ष नेतृत्व करतायत. शहरात एक व्यक्ती म्हणून गिल्बर्ट मेंडोन्सा यांना मानणारा मोठा वर्ग आहे. मीरा भाईंदर महापालिकेची स्थापना झाल्यानंतर 2002 साली गिल्बर्ट मेंडोन्सा यांच्या पत्नी मायरा मेंडोन्सा यांना प्रथम महापौर पदाचा मान मिळाला होता. मेंडोन्सा यांची कन्या कॅटलिन परेरा यांनीही महापौर पद भूषवलं. आमदार असताना मेंडोन्सा यांनी शहराच्या विकासासाठी विधानसभेत आवाज उठवून शहराचा विकास केला होता. ठाणे लोकसभा महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांना पाठिंबा देण्यासाठी गिल्बर्ट मेंडोन्सा यांनी पदाधिकारी कार्यकर्त्यांची एक बैठक बोलावली. या बैठकीत सर्वानुमते म्हस्के यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. एकही दिवस सुट्टी न घेता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे महाराष्ट्राच्या विकासासाठी झटत आहेत. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून पाठिंबा देत असल्याचं गिल्बर्ट मेंडोन्सा यांनी सांगितलं. म्हस्के यांनी गिल्बर्ट मेंडोन्सा यांची सदिच्छा भेट घेत पाठिंबा दिल्याबद्दल आभार व्यक्त केले. यावेळेला ठाण्याच्या माजी महापौर मीनाक्षी शिंदे, मीरा भाईंदरच्या माजी महापौर कॅटलिन परेरा आणि पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.